Global Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Breaking news. Bhatodi Padgaon road, Bhatodi गावात एका इस्माला 20-25 जणांनी बेदम मारहाण केली. इस्माचं नाव आहे जमीर शाबुद्दीन पटेल. मारहाण कशासाठी झाली हे अजून स्पष्ट झाले नाही. जमीर शाबुद्दीन पटेल याला सिव्हिल दवाखान्यात दाखल केले आहे.
मला फोन आला होता का तुम्हाला कामानिमित्त नाही का तुम्हाला स्टँडवर आहे का कुठे आहे ते सांगितलं. तुम्ही गावात आल्यावर मला फोन केला का आम्ही आलो, कुठे आहे तू, ये गावा स्टँडवर. मी अर्ध्या रस्त्यात येताना मला मध्ये 20-22 जणांनी ना अडवलं. त्याच्यात भातोडीचा महेश लबडे, बाकीचे एक 20 जणं मला नाही आवडते. मला खूप हाणलं आहे दगडाने, लाकडाने. एक एक म्हणत होता मला जीव मारायला, असं मला ऐकायला येत होतं. मी पळालो ते घराजवळ पळालो म्हणून मी तो थोडं वाचलो, नाही तर मी आज का माझा कार्यक्रम होता.